आज महिलांना होणार पैसे वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार. आज आहे 11 डिसेंबर आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट येत आहे लाडकी बहीण योजनेविषयी. नवीन वेळापत्रक जे आहे ते जाहीर झालेले आहे 12 जिल्ह्यांसाठी. या 12 जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटप होणार आहेत. या जिल्ह्यांची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनल जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर आजचे अपडेट काय आहे आणि पैसे नेमकं कोणत्या महिलांना भेटणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये भेटणार, संपूर्ण माहिती लगेच जाणून घेऊया. आज दिनांक आहे 11 डिसेंबर आणि 2024. आत्ताची सर्वात मोठी अपडेट 12 जिल्ह्यांची यादी आलेली आहे आणि या जिल्ह्यामध्ये आज पैसे वाटप होणार आहे. त्या जिल्ह्यांची यादी तर आपण पाहणारच आहोत, परंतु त्याच्या अगोदर काही महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेऊया आणि लगेच 12 जिल्ह्यांची यादी आपण पाहूया. तुमच्या भावाने म्हणजेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. आता हा निर्णय नेमकं काय आहे तर तो निर्णय आपण अगोदर जाणून घेऊया आणि हा निर्णय फक्त बहिणींसाठीच घेतलेला आहे आणि 2 महिन्याचा लाभ जो आहे तो एकत्रितरित्या वाटप करण्याचे ठरवलेले आहे. तसेच आता 1500 नाही तर आता 2100 रुपये फिक्स मिळणार ही गोष्ट आता पक्की झालेली आहे किंवा 100% भेटणार ही आता असे समजलेले आहे. कारण की काही दिवसांपूर्वी बातम्यामध्ये देखील तुम्ही पाहिले असेल की पुढच्या भाऊबीजेला आता 2100 रुपये चालू होतील किंवा काही महिला म्हणत असतात आता फक्त 1500च द्या आम्हाला, 2100 तर तुम्ही देऊ नका किंवा असं काहीतरी चालू होतं. परंतु आता टेन्शन घेऊ नका, अखेर आता गोष्ट स्पष्ट झालेली आहे. 1500 नाही तर 2100 अधिक 2100 असे मिळून 2 महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता 2 महिन्याचे पैसे किती होतील तर 4200 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि आजच जमा होणार आहेत. आता ते 12 जिल्ह्याचे नावं सांगतो मी तुम्हाला लगेच. ते नावं सांगितले की लगेच तुमच्या खात्यावर तेवढ्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत. परंतु आता हे पैसे जे आहेत ते एकूण 3 टप्प्यात वाटप होणार आहे आणि आज पहिला टप्पा असणार आहे. हो मित्रांनो, एकूण 3 टप्प्यात पैसे वाटप होणार आहे आणि त्यातील पहिला टप्पा जो आहे तो आजपासूनच सुरू होत आहे. म्हणजे आज 11 डिसेंबर आहे मित्रांनो. 11 डिसेंबर ही अत्यंत महत्त्वपूर्ण तारीख ठरणार आहे. आता हे 3 टप्पे कशा पद्धतीने असणार हे आपण अगोदर समजून घेऊया आणि हे 3 टप्पे समजून घेतल्याच्या नंतर लगेच तुम्हाला कोण पैसे कशा प्रकारे भेटणार आणि काय पद्धतीने भेटणार संपूर्ण माहिती आपण लगेच जाणून घेऊया. पहिला टप्पा असणार आहे मित्रांनो 11 डिसेंबर ते 15 डिसेंबर. हो मित्रांनो, 4 ते 5 दिवसाचा टप्पा आहे. 11 डिसेंबर ते 15 डिसेंबर हा पहिला टप्पा असणार आहे. कारण की आजपासून पैसे वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. 12 जिल्ह्यांची यादी आहे मित्रांनो. 12 जिल्ह्यामध्ये लोकसंख्या तर भरपूर आहे, त्यामुळे प्रत्येक दिवसाला 35 लाख अकाउंट्सवर पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होणार आहेत. हे आपण याच्या अगोदरही सांगितले होते आणि आत्ताही सांगतो, कारण की DBTची क्षमता जी आहे ती 35 ते 35 लाख प्रति दिवसाला अकाउंटवर पैसे पाठवू शकते. मग ते पैसे कितीही पाठवू शकते, परंतु 30 ते 35 लाख अकाउंट्सची लिमिट असते त्याला. त्यामुळे आता दुसरा टप्पा होणार आहे मित्रांनो 15 डिसेंबर ते 20 डिसेंबर दरम्यान, कारण की याच्या दरम्यान दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रचंड महिलांना लाभ दिला जाणार आहे आणि इतर राहिलेले जिल्ह्यामध्ये देखील 15 ते 20 डिसेंबरमध्ये लाभ दिला जाणार आहे. आणि तिसरा टप्पा होणार आहे मित्रांनो 20 डिसेंबर ते 22 डिसेंबर या 2 दिवसात तिसरा टप्पा उरकून घेणार आहेत. कारण की ज्या महिला शेवट राहिलेल्या असतील तर अशा महिलांना 20 ते 22 डिसेंबरपर्यंत पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आहेत. ते 12 जिल्ह्यांची नावे आपण लगेच जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण किंवा येणार नाही. आणि आज या 12 जिल्ह्यामध्ये पैसे डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर झालेच पाहिजेत किंवा होणारच आहेत, ही माहिती आपण लगेच देत आहोत. त्यामुळे व्हिडिओला एक चालू चालूमध्ये एक लाईक नक्कीच करून ठेवा, जेणेकरून आम्हाला देखील अशी नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास प्रेरणा मिळत असते. तर या 12 जिल्ह्यामधील पहिला जिल्हा आहे मित्रांनो अहिल्यानगर, त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे नाशिक, त्याच्यानंतर तिसरा जिल्हा आहे पुणे, त्याच्यानंतर चौथा जिल्हा आहे मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्याच्यानंतर ठाणे आहे, रायगड आहे, सातारा आहे, सांगली आहे आणि रत्नागिरी, तसेच कोल्हापूर. तर या 10 ते 12 इकडच्या साईडच्या जिल्ह्यामध्ये पैसे जे आहेत ते आज वाटप होणार आहेत. आता तुम्ही म्हणाल सर इतर राहिलेल्या जिल्ह्याचं काय, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, बीड असेल, तर या जिल्ह्यांचं काय, या जिल्ह्यांना पैसे आज भेटणार नाहीत का? तर हो मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये देखील आज पैसे भेटू शकतात, परंतु ते काही निवडक महिलांनाच भेटणार आहेत. इकड्याच्या सुद्धा देखील महिलांना पैसे भेटणार आहेत, परंतु निवडक महिला असणार आहेत. तर निवडक महिला मी कशामुळे म्हणत आहे आणि कशा पैसे कोणाला भेटणार आहेत, तर हे पहा, ज्या महिलांनी सर्व गोष्टी ओके आहेत, फॉर्म अप्रूव्ह आहे आणि इतर कुठल्या योजनेचा लाभ घेत नाहीत. काय होतं, जर तुम्ही इतर दोन दोन योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला ते आता सरकारच्या देखील लक्षात हळूहळू येऊ राहिले आहे की तुम्ही दोन योजनेचा लाभ घेत आहात, त्यामुळे यावेळेस पैसे पाठवायच्या वेळेस अशा महिलांनाच अगोदर पैसे पाठवले जाणार आहेत. ज्या महिलांनी इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत नाहीत अशा महिलांना अगोदर पैसे पाठवले जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला आता एकूण किती पैसे भेटणार हे पहा, 4200 भेटणार. ही तर सर्वांना आता जग जाहीर झालेलं आहे की 4200 रुपये तर फिक्समध्ये भेटणारच आहेत. मग एक्स्ट्रा पैसे काही भेटणार का? हे 415 रुपये मी कशासाठी लिहिले आहे किंवा हे 415 ऐवजी 2500 रुपये देखील तुम्हाला माहिती असेल तर ते भेटणार आहेत. अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत अशा महिलांना पैसे भेटणार आहेत ज्या महिलांच्या नावावर उज्ज्वला गॅसचे कनेक्शन सुरुवातीपासून आहे आणि उज्ज्वला गॅस त्यांच्या नावावर सुद्धा आहे आणि तसेच त्या लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिला आहे, तर अशा महिलांना 2500 रुपयाचा बोनस म्हणा किंवा हप्ता म्हणा जो तो आहे तो भेटणार आहे अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत. त्यासाठी तुम्हाला काय करायचे, गॅस एजन्सीमध्ये जा, गॅस बुकिंग करून तुमच्या नावावर असेल तर बुकिंग करून भरा, तुमच्या खात्यावर 2500 रुपये तुमच्या खात्यावर जमा होतील. एकूण 3 महिन्याची गॅसची सबसिडी जी आहे ती जमा होणार आहे आणि 4200 रुपये आपला सव्वा अधिक सातवा हप्ता तर तो तुम्हाला येणारच आहे, त्यामध्ये काहीच अडचण नाही किंवा काहीच वाद नाही. आता या 8 बँकेत खाते असेल तर मग मात्र तुम्हाला तयारच राहायचे आहे, कारण की त्या 8 बँकांची नावे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर लाभ भेटणार आहे. आता यामध्ये 12 बँकापैकी पहिली बँक तुम्हाला सांगून टाकतो मी. पहिली बँक आहे मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया. SBIमध्ये जर खाते असेल तर मग मात्र तुम्हाला पैसे लवकरात लवकर भेटणार आहेत, कारण की काय विषय आहे तर SBIमधील ज्या महिलांचे खाते आहे अशा महिलांचे आधार कार्ड असेल किंवा इनेबल फॉर DBT status असेल तर ते सर्व गोष्टी ओके आहेतच आणि त्यामुळे पैसे SBIमध्ये सर्वात अगोदर येणार आहेत. त्याच्यानंतर दुसरी बँक इथे मी साईडला लिहितो मित्रांनो, दुसरी बँक देखील अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या दुसऱ्या बँकेचे नाव आहे मित्रांनो इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजे आपली पोस्टाची बँक जी आहे ती ही दुसरी बँक आहे, कारण या बँकेमध्ये देखील भरपूर महिलांचे खाते आहे आणि ते आत्ता काही दिवसांपूर्वी महिलांनी ओपनसुद्धा केले आहे. त्यामुळे डायरेक्ट आधार कार्ड लिंक होऊनच खाते ओपन होते, परत वेगळ्या पद्धतीने लिंक करायची काहीच गरज पडत नाही. फक्त प्रत्येक वर्षी म्हणजे एक वर्ष झाल्याच्यानंतर KYC जी आहे ती करावी लागते आणि त्यामुळे तो KYC केल्याच्यानंतर लगेच पैसे जे आहे ते जमा होत असतात. आता तिसरी आणि महत्त्वपूर्ण बँक आहे bank of Maharashtra. He bank of Maharashtra मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठी बँक आहे, ज्या की बँकेमध्ये देखील महिलांचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. आता या बँकेमध्ये पैसे जमा का होणार किंवा त्याच्यानंतर तिसरी बँक आहे मित्रांनो HDFC bank. ही बँक देखील अत्यंत उत्कृष्ट बँक आहे किंवा या देखील पैसे जे आहेत ते लवकरात लवकर जमा होतात. त्याच्यानंतर आहे एक आपली युनियन बँक आणि IDFC first bank. या बँकेत देखील मित्रांनो पैसे जे आहेत ते लवकरात लवकर जमा होणार आहेत आणि यामध्ये पंजाब नॅशनल बँकसुद्धा आहे. म्हणजे अशा पद्धतीच्या निवडक बँका ज्या आहेत ते आपण सांगितल्याप्रमाणे आहेत. या बँकेमध्ये जर खाते असेल, आधार कार्ड लिंक असेल, सर्व गोष्टी ओके असतील आणि DBTद्वारे तुमच्या खात्यावर पैसे लगेच ट्रान्सफर होणार आहेत. आता महिलांना लवकरच वाटप होणार शिलाई मशीन, ही तुम्ही गोष्ट भरपूर दिवसापासून ऐकत असाल, परंतु आज अखेर अपडेट, ओरिजिनल अपडेट आलेले आहे आणि हे अपडेट नेमकं काय आलेलं आहे तर हे पहा, सिलाई मशीनचे अर्ज देखील लवकरच चालू होणार आहेत. हो मित्रांनो, सिलाई मशीनचे अर्ज देखील लवकरच चालू होणार आहेत, परंतु आता हे सिलाई मशीन कोणाला भेटणार किंवा कोणत्या महिला ज्या आहेत त्या पात्र ठरणार की त्या महिलांना सिलाई मशीन जी आहे ती भेटणार, त्यासाठी महिलांना तुम्हाला अर्ज कुठे करायचे आहे तर हे पहा, लवकरच सिलाई मशीनचे वाटपाचे नवीन पोर्टल जे आहे ते चालू होणार आहे आणि या योजनेअंतर्गत आता 2400 महिलांना सिलाई मशीन जे आहे ती वाटप केले जाणार आहे. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातून 2400 महिला असणार आहेत. जर तुम्हाला या योजनेत सहभागी व्हायचं असेल आणि या योजनेचं नाव जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण की ज्या दिवशी GR येईल आणि ज्या दिवशी नवीन योजनेची घोषणा होईल त्याच दिवशीपासून अर्जच भरण्यास चालू होत असतात आणि हे अर्ज जर जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही भराल तेवढ्या लवकरात लवकर तुम्हाला पैसे जे आहेत ते डायरेक्ट तुमच्या खात्यावर जमा होत असतात. परंतु काही महिला काय करत आहेत, सबस्क्राईब करत नाहीत, व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत, मग नोटिफिकेशन तुम्हाला कशा पद्धतीने भेटणार? आणि जर तुम्हाला आपला व्हिडिओ लवकर भेटला नाही तर तुम्ही उशिरा अर्ज करून देखील तुम्हाला फायदा होणारच नाही, कारण की ज्या 2400 महिला अगोदर अर्ज करतील अशाच महिलांना पैसे जे आहेत त्यांच्या खात्यावर डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. एक तर सिलाई मशीन भेटेल किंवा पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार. 14,000 ते 15,000 रुपये एका सिलाई मशीनची सबसिडी म्हणा किंवा पैसे म्हणा तुमच्या खात्यावर जमा करण्यात येतील. त्यामुळे आता तुम्ही लोड घ्यायचा नाही किंवा उशीर करायचा नाही, डायरेक्ट तुम्ही सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करून ठेवायचे, कारण की ज्या दिवशी योजनेचे अपडेट येईल सर्वात अगोदर अपडेट आपणच आपल्या चॅनलने दिलेली असेल. आता महिलांना दुसरा देखील प्रश्न होता, सर आता आम्हाला पैसे तर भेटणार, कधी भेटणार? आता बँका देखील तुम्ही सांगितल्या, रक्कम देखील तुम्ही एकूण रक्कम देखील किती भेटली ती सांगितलेलीच आहे, परंतु आता आमचा महत्त्वपूर्ण आणि मोठा प्रश्न राहिला आहे, आतापर्यंत जे फक्त आम्हाला 7,500 रुपये भेटले, मग इथून पुढचे येणारे हप्ते आम्हाला भेटत राहतील का? तर हे पहा, ते पैसे सुद्धा तुम्हाला भेटणारच आहेत. काही महिलांचा प्रश्न होता, सर आम्हाला निम्मेच पैसे भेटले, 1,500 रुपयेच भेटले फक्त एकाच महिन्याचे किंवा 3,500 रुपयेच भेटले एकाच महिन्याचे, 2 महिन्याचे, तर पैसे आम्हाला परत राहिलेले भेटणार तर कधी, आणि हे पैसे तर सरकार द्यायचं आम्हाला विसरलं तर नाही ना. तर हे पहा, ऑनलाईन सर्व रेकॉर्ड असते त्यांच्याकडे आणि एकूण एक रुपया असेल तो तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. सर्वात प्रथम आता काय प्रोसिजर होणार आहे तर ते तुम्हाला सांगतो. आता नवीन बजेट येणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी आणि ते बजेट आल्याच्यानंतर चेक्सवर सह्या झाल्या की लगेच तुमच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर करण्यास सुरुवात होणार आहे. परंतु अगोदर अशा महिलांना पैसे देणार आहेत ज्या महिला आतुरतेने वाट पाहत होत्या आणि त्यांना पहिल्या पहिल्या सुरुवातीला हप्ते भेटले नाहीत किंवा एक रुपया आतापर्यंत जमा झाला नाही, तर अशा महिलांचा अगोदर विचार केला जाणार आहे. त्या 10 ते 12 जिल्ह्यांची नावेसुद्धा सांगितली की त्या जिल्ह्यामध्ये आजपासून पैसे वाटप करण्यास सुरुवात होणार आहे आणि काही जिल्हे जे 1.25 दिवसात हप्त्याच्या वाट पाहत आहेत महिला, अशा महिलांना येत्या 2 दिवसात पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. ही अपडेट आपण यूट्यूबवर मित्रांनो सर्वात अगोदर दिलेली आहे आणि सर्वात ऑथेंटिक अपडेट दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहिती प्राप्त करण्यासाठी stay tuned with Job Update Marathi. धन्यवाद.